आता आम्ही हॉटेल महालक्ष्मीमध्ये रात्री थांबलो होतो राजगीर या ठिकाणी आणि आम्ही आता सर्वजण वैशालीकडे निघालेले आहोत. आता सकाळचे जवळजवळ 5 वाजलेले आहेत आणि आमचे सर्व उपासक उपासिका हे सर्वजण वेळेवर या तयार होऊन खाली आलेले आहेत. सर्वांनी आपल्या बॅगा गाडीमध्ये लोड केलेल्या आहेत. आणि हे आपण बघा, हॉटेल महालक्ष्मी खूप सुंदर हॉटेल आहे. आपण कधी या ठिकाणी येऊ शकता. खूप सुंदर हॉटेल आहे. सर्व व्यवस्था हॉटेलमध्ये आहे. हॉटेलमध्ये प्रत्येक रूममध्ये गिझर लावलेला आहे, हीटर लावलेले आहे, गरम पाण्याची व्यवस्था आहे. त्याचबरोबर हॉटेलमध्ये आतमध्ये रूममध्ये खूप सुंदर अशी आणि आपल्याला परवडेल या ह्याच्या भावामध्ये अगदी चांगले रूम या ठिकाणी मिळत आहेत. तर आपण कधीही हॉटेल महालक्ष्मीमध्ये येऊ शकता. सकाळचं 5 वाजलेले आहेत आणि हे राजगीरचं दृश्य आपण बघा, खूप सुंदर. हॉटेल महालक्ष्मी छान हॉटेल आहे. ही आमची बस आहे, लक्झरी 2x2 pushback video coach अशी ही आमची बस आहे. आणि आता आम्ही वैशालीकडे प्रस्थान करणार आहोत लगेचच. आणि वैशालीचे सर्व पवित्र धम्मस्थळं बघून त्यानंतर आम्ही कुशीनगर या ठिकाणी मुक्कामाला आम्ही जाणार आहोत. आजची आपल्याला ही राजगीरची माहिती आपल्याला दिलेली आहे. धन्यवाद. जय भीम.